तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तुम्हाला दिसत असेल पूर्ण डोळ्यातून पाणी येत आहे, कारण कांदे मी एवढे कापत आहे की हद नाही. तुम्हाला बॅक करून दाखवते, हे बघा. तर हा कांद्याच्या कट्ट्यातले काही कांदे आहेत जे चांगले होते भरपूर, तर ते मी आणखी भाजीसाठी म्हणून काढून ठेवलेले. आणि हे बघा, काही कांदे मी असे कापले आणि जे सडलेले ते टाकून दिलेले. आणि हे कांदे छान कापले, छान स्वच्छ धुतले आहेत. आणि हे बघा, अजून माझे कापणं सुरूच आहे, डोळ्यामध्ये असं पाणी येत आहे तरी कांदे कापत आहे. चला मी तुम्हाला दाखवते कांदे किती आणले. तर भरपूर कांदे होते तिथले, बघा अर्धेच कांदे राहिले तो आपण असं म्हणू शकतो. आणि आता आम्ही खाली आणून ठेवलेले आहे कांदे आणि थंड्यामध्ये, तर आता बघू कसे राहतात. कांद्याचा कट्टा आणला होता आणि एवढे कांदे खराब निघाले, 7-8 किलो तरी कांदे खराब निघाले. आणि ते आता 7-8 किलो कांदे आता फेकायचे कसे, थोडेसे अगदी थोडेसे हे आहेत, काही नरम आहेत, काही थोडेसे बरे आहेत, तर तेवढे कांदे कसे फेकायचे म्हणून मग मी आता त्याचा आता करत आहे, म्हणजे ते कांदे छान कापून घेते आणि जो सडलेले कांदे आहेत ते फेकून देते आहे आणि जे चांगले कांदे आहेत ते ठेवत आहे यासाठी, कारण असे छान बारीक बारीक करून आपल्याला जेव्हा आपण बिर्याणी पुलाव काही बनवू तेव्हा आपल्याला कामी येईल. आता हे छान बारीक करून सुकवते मी, छान छान कडक कडक असे छान काळे काळे करते आणि त्यानंतर मग छान काळे काळे करते आणि मग त्यानंतर मग मी सुकवून घेतल्यानंतर ते बिर्याणी किंवा कशाच मसाल्यासाठी वगैरे कशासाठी कामी येईल. तर तुम्हीसुद्धा असे कांदे वेस्ट करत जाऊ नका. हा उपाय तुम्ही नक्की करा, नक्की तुमचे कांदेही बचत होईल आणि सोबत त्याचा उपयोगसुद्धा चांगला होईल आणि वेळसुद्धा वाचेल. जेव्हा आपण बिर्याणी वगैरे करतो तेव्हा कांदे कापायला आणि तळायला फार वेळ जातो, पण मात्र असे जर कांदे तुम्ही कापून ठेवले आणि उन्हामध्ये सुकवून ठेवले तर ते ऑलरेडी कडक येऊन असतात, तर त्याच्यामुळे खूप लवकर तेलामध्ये टाकल्याबरोबर ते काळे होतात आणि छान लागतात. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. एक कांद्याचा यूजसुद्धा होतो, आपला वेळसुद्धा वाचतो. आता थोडासा त्रास होतो कारण आता कांदे त्याला छान धुवून पुसून आपल्याला वाळवायचे आहेत थोडंसं, तर तो थोडा त्रास केला की नंतर आपल्याला मग थोडी सुविधाच होते. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या प्रकारे मी कांदे म्हणजे जवळपास आमच्याकडे कट्टा आणलेला होता कांद्याचा आणि तो असेल 30-40 किलो असेल, मला नक्की नाही माहीत. आणि त्याच्यामधनं जवळपास 8-10 किलोच्या जवळपास कांदे खराब निघाले, कारण आम्ही ते वरच्या रूममध्ये ठेवले होते आणि जेव्हा ते कांदे आणले तेव्हा खूप ऊन होतं आणि कांदे नंतर महाग होतात, त्याच्यामुळे मग यांनी आता आधीच आणून ठेवले, म्हणजे जेणेकरून कसंही वर्षभर तर जात नाही पण मात्र 5-6, 7-8 महिने जातात. तर त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा कांदे महाग होतात तेव्हा आपल्याकडे घरी कांदे असतात आणि कांद्याशिवाय टमाट्याशिवाय तर भाजी कोणती होत नाही, तर त्याच्यामुळे कांदे टाकावेच लागतात. टमाटरला ऑप्शन असतं की आपण त्याच्यामध्ये निदान आंबे वगैरे असतात ते सुकवून आमचूर वगैरे टाकलं तरी ते आंबट्याचं काम करतात. पण मात्र कांदा असा आहे की कांदा आपल्याला लागतो, जेवताना लागतो, भाजीमध्ये लागतो. म्हणजे कांद्याशिवाय आपण भाजीही बनवू शकत नाही किंवा काहीच नाही. तर त्याच्यामुळे कांदा महत्त्वाचाच आहे. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं आता हे कांदे वेस्ट तरी कसे करावं. आणि जवळपास 8-10 किलो कांदे खराब निघालेले होते. खराब म्हणजे खराब नाही म्हणू शकत, ते अगदी थोडेसे कोणते चांगले होते आणि कोणते कोणते थोडेसे असे नरम आलेले होते. तर मग त्याला काय केलं मी छानपैकी आधी पहिले कांदे काढले जेवढेही होते आणि खूप खराब होते ते मी ऑलरेडी फेकून दिलेले, ते नाही ठेवले. पण जे नुकते असे डाग लागत आहेत तसे कांदे मी घेतले आणि त्याला छान धुवून टाकले आणि बारीक बारीक चिरून कापले आणि कापून मस्तपैकी वाळवले. 2-3 दिवस छान वाळवले. वाळवल्यानंतर बघा हे कांदे असे झाले आहेत. आणखी याच्यापेक्षा कडक होतात, पण आता थोडीशी ऊन कमी झालेली आहे आणि पावसाळा लागल्यासारखा झालेला आहे. पण तरी पण बघा कांदे मस्तपैकी वाढलेले आहे. आणि हे कांदे तुम्हाला आता बिर्याणीमध्ये कधीही टाकता येईल आणि इतकी सुंदर म्हणजे खूप लवकर काम होऊन जातात. आणि कांदेही छान लवकर म्हणजे आपले कांद्याचा यूजसुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारे आणि मी जेव्हा बिर्याणी बनवेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की कांद्याचा मी कसा यूज केलेला आहे आणि कसा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. Bye friends.